आज आपण एका अशा आवाजाबद्दल बोलूया ज्याने फक्त भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला एक नवी दिशा दिली, एक नवा आत्मविश्वास दिला. हो, आपण बोलतोय स्वामी विवेकानंदांबद्दल. चला, त्यांच्या शब्दांमागची ती ताकद आणि विचारांमधलं ते तेज जरा जवळून जाणून घेऊया.
फक्त 5 शब्द, पण काय जादू होती त्यात. विचार करा, 100 वर्षांपूर्वी एका परख्या देशात एका भारतीय संन्याशाच्या तोंडून निघालेल्या या शब्दांनी टाळ्यांचा अक्षरशः कडकडाट मिळवला होता आणि हो, इतिहास घडवला होता.
तर मग प्रश्न हा आहे की या 5 शब्दांमध्ये अशी काय ताकद होती की भारताकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोनच बदलून गेला? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
चला तर मग त्यांच्या आयुष्याच्या त्या एका सोनेरी क्षणापासून सुरुवात करूया, ज्याने खरं तर सगळा इतिहासच बदलला.
जरा डोळ्यासमोर आणा, साल होतं 1893, शिकागोमध्ये भरलेली जागतिक सर्वधर्म परिषद. जगभरातले मोठे मोठे विद्वान तिथे जमले होते आणि तिथे एक तरुण भारतीय संन्यासी उभा राहतो आणि आपल्या भाषणाने सगळ्यांना अक्षरशः मंत्रमुग्ध करतो. काय क्षण असेल तो, नाही का? भारतासाठी हा खरंच एक खूप मोठा अभिमानाचा क्षण होता.
पण हा तरुण संन्यासी या जागतिक मंचापर्यंत पोहोचला तरी कसा? काय होता त्यांचा प्रवास? चला, ही गोष्ट जरा सुरुवातीपासून समजून घेऊया.
त्यांच्या आयुष्यावर एक नजर टाकली तर 3 महत्त्वाच्या तारखा समोर येतात. 1863 त्यांचा जन्म, 1893 शिकागोमधले ते ऐतिहासिक भाषण जे त्यांच्या कार्याचं शिखर होतं, आणि 1902 त्यांचं अकाली निधन. याच प्रेरणादायी प्रवासाची गोष्ट आज आपण पाहणार आहोत.
तर ही गोष्ट सुरू होते 12 जानेवारी 1863ला कोलकात्यामध्ये. तेव्हाचा कलकत्ता एक असं शहर जिथे बौद्धिक आणि सांस्कृतिक विचारांचं एक प्रकारचं वादळ सुरू होतं.
विवेकानंद म्हणजे लहानपणापासूनच एकदम हुशार. त्यांची ज्ञान मिळवण्याची भूक प्रचंड होती. तत्वज्ञान, साहित्य सगळं काही त्यांनी वाचून काढलं होतं आणि हो, अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. त्यामुळे जगाचे विचार समजून घेणं त्यांना खूप सोपं गेलं. आता त्यांच्या आयुष्यातल्या त्या एका महत्त्वाच्या वळणाबद्दल बोलूया, ज्याने सगळं काही बदलून टाकलं.
त्यांच्या मनात ज्ञानाची भूक तर होतीच, पण सत्याचा शोध त्यांना एका वेगळ्याच मार्गावर घेऊन गेला. पण कशामुळे घडला हा बदल?
या प्रश्नाचं उत्तर एकाच नावात आहे, त्यांचे गुरु श्री रामकृष्ण परमहंस. त्यांच्या भेटीने विवेकानंदांच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळाली. त्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली. रामकृष्णांनीच त्यांच्या आतली ती ताकद ओळखली आणि त्यांना मानवतेच्या सेवेचा मार्ग दाखवला.
आणि हो, विवेकानंदांचे विचार केवळ बोलण्यापुरते किंवा लिहिण्यापुरते नव्हते. त्यांनी ते प्रत्यक्ष जगून दाखवले, कृतीत उतरवले. त्यांच्या कामाचे 2 महत्त्वाचे भाग होते, जे एकमेकांशिवाय अपूर्ण होते. एकीकडे होतं अध्यात्म आणि तत्वज्ञान आणि दुसरीकडे होती समाजाची निस्वार्थ सेवा.
या दोन्हींचा त्यांनी एक अद्भुत मिलाप घडवला.
त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्याचा एकच मंत्र होता, शिवभावे जीवसेवा. म्हणजे प्रत्येक माणसात देव बघायचा आणि त्याची सेवा करायची. शिक्षणाचा प्रसार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशातल्या तरुणाईला जागं करण्याचं काम त्यांनी केलं.
आणि याच कामामुळे ते फक्त भारतापुरते मर्यादित राहिले नाहीयेत. ते भारतीय संस्कृतीचे जागतिक राजदूत बनले. संपूर्ण जगाने त्यांच्या विचारांना मान दिला.
आता बोलूया त्यांच्या त्या वारसाबद्दल, जो आजही जिवंत आहे, आजही आपल्याला प्रेरणा देतो.
खरंच आश्चर्य वाटतं की वयाच्या अवघ्या 39व्या वर्षी 4 जुलै 1902 रोजी त्यांनी बेलूर मठात महासमाधी घेतली. आयुष्य खूप लहान होतं, पण त्यांनी जे काम केलं, जी विचारांची मशाल पेटवली, ती आजही करोडो लोकांना प्रकाश दाखवत आहे.
ही तारीख 12 जानेवारी लक्षात ठेवा.
कारण हाच दिवस आपल्या देशात राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. का? कारण विवेकानंद हे तरुणांचे सगळ्यात मोठे प्रेरणास्थान आहेत आजही.
ते खरंच एक कालातीत प्रेरणा आहेत. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, हा त्यांचा संदेश फक्त शब्द नाहीत. ही एक अशी ऊर्जा आहे जी आजही लाखो लोकांना पुढे जाण्यासाठी बळ देते.
आणि जाता जाता एक प्रश्न मनात येतो. 100 वर्षांपेक्षा जास्त काळ लोटला तरीही एखादी व्यक्ती यूथ आयकॉन कशी काय असू शकते? कदाचित याचं उत्तर त्यांच्या विचारांमध्येच दडले, जे कोणत्याही काळाच्या, कोणत्याही देशाच्या सीमांमध्ये बांधले जाऊ शकत नाहीत.